नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती ज्ञानसागरमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपलं हे चॅनल खास आपल्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी आहे. इथं आपण शेतीतल्या प्रत्येक महत्त्वाच्या विषयावर एकदम सोप्या साध्या भाषेत बोलतो, जेणेकरून आपल्याला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजेल. तर आज आपण असाच एक महत्त्वाचा विषय घेऊन आलोय, तो म्हणजे तुरीचे वाढते भाव. बाजारात नेमकं काय सुरू आहे आणि या संधीचा आपण फायदा कसा करून घ्यायचा, हेच आज समजून घेऊया.
तर बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या अवघ्या आठ ते दहा दिवसांमध्येच तुरीच्या भावात क्विंटल मागे जवळपास हजार रुपयांची वाढ झालीय. हो, हजार रुपये. ही खरंच खूप मोठी वाढ आहे आणि ज्यांच्याकडे तूर आहे त्यांच्यासाठी तर ही एक आनंदाची बातमी आहे. पण मग अचानक भाव इतके का वाढले, हा पहिला प्रश्न आपल्या मनात येतो. दुसरा प्रश्न की ही तेजी अशीच टिकून राहील का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आपल्या फायद्याचा आहे, आपण आता तूर विकावी की भाव अजून वाढण्याची वाट बघावी? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला मिळणार आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत लक्ष देऊ नका.
चला तर मग आपण एकदम मुळापासून सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की बाजारात तुरीचे भाव अचानक एवढे का वाढले आहेत, याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत. आता बघा, बाजाराचं गणित एकदम सोपं असतं. कोणत्याही गोष्टीचा भाव दोन गोष्टींवर अवलंबून असतो. एक म्हणजे मागणी आणि दुसरं म्हणजे पुरवठा. मागणी म्हणजे ती वस्तू घ्यायला किती लोक तयार आहेत आणि पुरवठा म्हणजे ती वस्तू बाजारात विकायला किती आलेली आहे. आता तुरीच्या बाबतीत काय झालंय, तर आपल्या सगळ्यांच्या घरी, हॉटेलांमध्ये तुरीच्या डाळीची मागणी तर वर्षभर टिकून असते, पण बाजारात विकायला येणारी तूर म्हणजे पुरवठा तो मात्र खूप कमी झालाय. आता साहजिकच आहे, घेणारे जास्त आणि माल कमी म्हटल्यावर भाव तर वाढणारच.
बरं, मग आता हा पुरवठा कमी का झाला? याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण, आपल्या देशातल्या बाजारात जेवढी तूर यायला पाहिजे होती तेवढी आलेली नाही. आणि दुसरं तितकंच महत्त्वाचं कारण म्हणजे आपण जे दुसऱ्या देशांकडून तूर विकत घेतो, ज्याला आपण आयात करणे म्हणतो, ती आयातसुद्धा खूप कमी झाली आहे.
हो, बाहेरच्या देशांमधनं येणारी तूर जवळपास थांबल्यासारखीच आहे. कारण ज्या देशांमधून आपल्याकडे जास्त करून तूर येते, म्हणजे मलावी, तांझानिया, मोझांबिक आणि म्यानमार, या सगळ्याच देशांमध्ये यावर्षी तुरीचं पीक कमी आलंय. त्यामुळे तिकडून येणारा माल थांबला आणि त्याचा थेट परिणाम आपल्या इथल्या बाजारावर झाला.
या सगळ्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे सरकारचा हमीभाव. सरकारने तुरीसाठी कमीत कमी दर ठरवून दिलाय. म्हणजे बाजारात भाव कितीही पडले तरी सरकार त्या ठरवलेल्या भावाने तूर विकत घेणार. या हमीभावामुळे शेतकऱ्याला एक धीर आलाय की आपले पैसे बुडणार नाहीत. आणि याच कारणामुळे शेतकरी आता कमी भावात माल विकायची घाई करत नाहीये. याचा परिणाम काय होतोय? बाजारात हळूहळू माल येतोय आणि भाव टिकून राहतायत.
ठीक आहे, भाव का वाढले हे तर आता आपल्याला चांगलंच कळलं. पण आता पुढचा प्रश्न, ही तेजी अशीच राहणार का? येणाऱ्या दिवसांमध्ये बाजार काय संकेत देतोय? चला ते पाहूया. बाजारातले जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या अंदाजानुसार सध्याची परिस्थिती बघता मार्च महिन्यापर्यंत तुरीचे भाव अजून वाढू शकतात. आज जो भाव साधारण साडेआठ हजार रुपये क्विंटल चालू आहे तो पुढे नऊ हजार, अगदी नऊ हजार दोनशे रुपयांपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. कारण बाजारात तुरीची कमतरता आहे आणि मागणी जोरदार आहे. त्यामुळे भाव अजून वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. पण इथे एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी. जेव्हा भाव खूप वेगाने वाढतात तेव्हा कधीतरी मध्येच थोडीशी घसरण होते. याला बाजारात मार्केट करेक्शन म्हणतात. म्हणजे भाव थोडे खाली येतात. पण असं झालं की लगेच घाबरून जायचं नाही. याचा अर्थ बाजार कोसळला असं अजिबात नाही. हे कसं आहे माहितीये? जसं आपण गाडी चालवताना मोठा चढ चढतो तेव्हा मध्येच गाडी थोडी मागे येते, पण परत ती पुढेच जाते. तसंच आहे हे. ही थोडीशी घसरण बाजारात होतच असते. आता भाव वाढायला लागले की आपल्या मनात एक धाकधूक असतेच की सरकार साठ्यावर बंधनं आणेल का? म्हणजे स्टॉक लिमिट लावेल का? म्हणजे व्यापारी किंवा शेतकऱ्यांना एका ठराविक मर्यादेपेक्षा जास्त तूर साठवून ठेवता येणार नाही असा काही नियम सरकार आणू शकतं का? ही भीती आपल्या मनात असते. ही भीती असणं स्वाभाविक आहे. पण एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, ही जी भाववाढ झालीय ती काही कोणीतरी अफवा पसरवली म्हणून किंवा सट्टेबाजीमुळे झालेली नाही. याच्यामागे बाजाराची पक्की कारणं आहेत. बाजारात खरोखरच तुरीचा पुरवठा कमी आहे आणि मागणी जास्त आहे. आणि जेव्हा भाववाढ खऱ्या कारणांवर आधारित असते तेव्हा सरकारने जरी काही नियम आणले तरी ते फार काळ भाव दाबून ठेवू शकत नाहीत, कारण मालाची गरज तर आहेच ना.
चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. ही सगळी परिस्थिती बघता आपण काय करायला पाहिजे? आपली तूर विकायची सगळ्यात चांगली आणि हुशारीची पद्धत कोणती, जेणेकरून आपला फायदाही जास्त होईल आणि धोकाही कमी राहील?
इथे आपण एक सोपी तीन टप्प्यांची योजना वापरू शकतो. पहिलं पाऊल, आपल्याकडे जेवढी तूर आहे त्यातला थोडा माल, समजा पंचवीस ते तीस टक्के, तो आत्ताच्या चांगल्या भावात विकून टाका. याने काय होईल, आपल्या हातात पक्का नफा येईल आणि आपलं टेन्शन कमी होईल. दुसरं पाऊल, उरलेला माल तसाच ठेवा, कारण भाव अजून वाढण्याची शक्यता आहे. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं पाऊल, हा जो उरलेला माल आहे तो एकाच दिवशी न विकता टप्प्याटप्प्याने विका.
हो, ही गोष्ट लक्षात ठेवा. सगळा माल एकदम विकायची घाई पण करायची नाही आणि सगळा माल शेवटपर्यंत थांबवून पण ठेवायचा नाही. टप्प्याटप्प्याने विकणं हाच सगळ्यात सुरक्षित मार्ग आहे. कारण समजा उद्या भाव थोडे कमी झाले तरी आपलं नुकसान होणार नाही, कारण आपण थोडा माल विकलाय. आणि जर भाव अजून वाढले तर त्याचा फायदा आपल्याला उरलेल्या मालावर मिळणारच आहे. म्हणजे दोन्ही बाजूंनी आपला फायदाच आहे.
तर मग आजच्या या चर्चेतून आपण तीन मुख्य गोष्टी लक्षात ठेवूया. पहिली, तुरीच्या भावातली वाढ ही खऱ्या कारणांमुळे आहे आणि तिचा पाया मजबूत आहे. दुसरी गोष्ट, मार्च महिन्यापर्यंत भाव अजून वाढण्याची शक्यता भरपूर आहे. आणि तिसरी, आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तूर विकताना टप्प्याटप्प्याने विकण्याची पद्धत वापरणं हेच सर्वात जास्त फायदेशीर ठरू शकतं. आणि जाता जाता एक विचार करूया. कित्येक वर्षांनी आज बाजार आपल्या तुरीला योग्य किंमत देतोय, आपल्या कष्टाचं चीज होतंय. मग या बदलाचा आपल्या शेतीच्या भविष्यावर काय चांगला परिणाम होऊ शकतो, यावर आपण सगळ्यांनी नक्की विचार करायला हवा.
मला खात्री आहे की ही माहिती आपल्या सगळ्यांना नक्कीच उपयोगी पडेल. जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर या माहितीला एक लाईक नक्की करा. ही महत्त्वाची माहिती आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचावी म्हणून शेअर करा. आणि हो, शेती ज्ञानसागर या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या वेळी भेटूया एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.